नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅली सभा अगदी काही वेळातच सुरू होणार आहे. तर थोड्याच वेळात राहुल गांधी या सभेला संबोधित करणार आहेत. अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण सभास्थळी दाखल झालेले आहेत. वाढती महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न या संदर्भात आता आज राहुल गांधी नेमकं काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि याकडे काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते देखील लक्ष लागलेलं आहे त्यांचंही. याशिवाय 14 जानेवारी पासून सुरू होणाऱ्या भारत न्याय यात्रेवरती काय संबोधित करतात याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. भाजपावरती निशाणा साधतील का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. या महारॅलीला सोनिया गांधी, प्रियंका गांधी या उपस्थित नसणार आहे अशी माहिती मिळते. तर नागपूरमधल्या सभेतून काँग्रेस आगामी लोकसभेचं रणशिंग फुंकणार आहे. तर काँग्रेसच्या सभास्थळाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी. आपण बघूयात त्या ठिकाणची संपूर्ण परिस्थिती.
थोड्याच वेळात काँग्रेसची महारॅली सभेत आहे त्याला सुरुवात होणार आहे. बहादुरा ग्राउंडवर जे दृश्य मी तुम्हाला दाखवू कशा पद्धतीने जे आहे काँग्रेसचे पदाधिकारी वेगवेगळ्या राज्यातून जे आहे तिथे यायला सुरुवात झालेली आहे. राहुल गांधी हे थोड्याच वेळात मंचावर येतील, त्यानंतर ते संबोधित करणार आहे. आगामी लोकसभा निवडणूक 2024 जर पाहता तसेच भारत न्याय यात्रा जी आहे ती राहुल गांधी काढणार आहे, त्यावर सुद्धा ते काय बोलतात याकडे लक्ष लागलेलं आहे. 2024च्या निवडणुकीचा जो आहे रणशिंग नागपुरातून फुंकला जाणार आहे आणि उद्या जे आहे दिल्लीत मोठी बैठक जे आहे महाविकास आघाडीच्या अनुषंगाने आणि काँग्रेसच्या जागा वाटपाच्या अनुषंगाने होणार आहे. त्यामुळे आजच्या सभेला विशेष महत्त्व आलेलं आहे. काँग्रेसच्या या महारॅलीच्या माध्यमातून काँग्रेस स्वतःचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणाहून करते आहे. 2024 साठी जे महागाई, शेतकरी, बेरोजगारी हे सगळे मुद्दे घेऊन जे आहे राहुल गांधी आज कार्यकर्त्यांना समोर संबोधित करणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dhobale, Saam TV news, Nagpur.
तर नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅली आहे आणि या सभेला स्वतः राहुल गांधी हे संबोधित करणार आहेत. सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी वाड्रा या सभेला उपस्थित नसणार आहे अशी माहिती मिळते. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग आज काँग्रेस या सभेच्या या रॅलीच्या माध्यमातून फुंकणार का हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. तर या रॅली संदर्भात विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी काय म्हटलंय आपण बघूया.
ही देशामध्ये राजकीय परिवर्तन घडवणारी राहणार आहे आणि ज्याप्रमाणे इंग्रजांच्या अत्याचारी व्यवस्थेला संपवण्यासाठी काँग्रेसची स्थापना झालेली होती आणि काँग्रेस नेहमी या देशासाठी, देशाच्या संविधानासाठी, देशाच्या लोकशाहीसाठी, देशाच्या तिरंग्यासाठी, भारतमातेसाठी काँग्रेसने आपलं बलिदान दिलेलं आहे.
निवडणुकीची तयारी, निवडणुकीच्या मोडवरच आपला आता देश आलेला आहे. 2 महिन्यामध्ये निवडणुका घोषित होईल अशी स्थिती आहे. 60 दिवस, 65 दिवस आचारसंहितेसाठी शिल्लक आहेत आणि अशा स्थितीमध्ये या सभेच्या माध्यमातून निवडणुकीचा सुद्धा बिगुल वाजण्याची शक्यता आहे.
तर आत्ताच आपण या दोन्ही महत्त्वाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या ऐकलेल्या आहेत.
लिंक खोलकर आप अपना अनुदान दें।
तर निवडणुकीचं बिगुल या रॅलीच्या या सभेच्या माध्यमातून वाजेल अशी शक्यता यावेळेस विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलेली आहे.
5 भाग्यशाली अनुदानकर्ताओं को जो यहाँ पर दान करेंगे उन्हें माननीय Rahul Gandhi जी
मात्र सध्याची आपण ही जी दृश्य आहे ती नागपूरमधली दृश्य पाहतोय. मोठा पोलीस बंदोबस्त तर तैनात आहेत, मात्र नागरिकांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी झाली असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय.
राशि एक यादगार राशि के रूप में आप डोनेट कर सकते हैं।
हे मैदान पूर्ण खचाखच भरलेलं असल्याचं देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय.
लिंक खोलकर आप अपना अनुदान दें। 5 भाग्यशाली अनुदानकर्ताओं को जो यहाँ पर दान करेंगे उन्हें माननीय राहुल गांधी जी
तर या सभास्थळी अगदी काही वेळातच mallikarjun kharge हे देखील दाखल होणार आहेत आणि आज या सभेमध्ये या रॅलीमध्ये स्वतः राहुल गांधी संबोधित करणार आहेत आणि त्यामुळे या रॅलीकडे विशेष आकर्षण आहे, विशेष लक्ष लागलंय.
राशि एक यादगार राशि के रूप में आप डोनेट कर सकते हैं। लिंक खोलकर आप अपना अनुदान दें।